नमस्कार प्रेक्षको, C-News Pune वृत्तदर्शनमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात RTOच्या वतीनं एका तासामध्ये 1000 वाहन चालकांवरती केसेस दाखल करता येतील, जर त्यांनी वाहन चालवताना नियमांचा आणि अटींचा भंग केला असेल तर. अशी AI system रडारयुक्त पुणे शहरात RTOनं उपलब्ध केली आहे. जाणून घेऊयात त्याची ही माहिती.
चला सगळं. चला सगळं.
या प्रकारचे कॅमेरे असतील आणि गाडी रनिंगमध्येच नियमभंग करणाऱ्या वाहनांवर कारवाई करेल असे. या प्रकारचे कॅमेरे असतील आणि गाडी रनिंगमध्येच नियमभंग करणाऱ्या वाहनांवर कारवाई करेल असे. RTO interceptor vehicle, वायुवेग पथकाची गाडी. पुणे RTO सध्या हे काम चालू आहे, ही यंत्रणा बसवण्याचं.